राम राम मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का सगळी? आज आम्ही कुठं आलोय बघा सगळी, पूर्ण टोटल फॅमिली आज आलोय.
बटन वरून टाकायचं.
हा, आज मिवणीच्या इकडं आलोय फिरायला, आरतीकडं आरतीकडं आलोय चहा प्यायला.
याच्या पेला चहा प्यायला.
हा, तर बघा कोण कोण आले इकडं. पूजाचं चालू आहे इकडं पनीर बनवायला.
का नाही बघा, आली तशी गाडीत उतरली तशीच उडी टाकली इथं.
होय, गॅस पशीच डायरेक्ट. पुन्हा आबीसही चालू आहे इथं भाजी बनवायला. आईला पीठ मळायला लावले आणि ह्या का इकडे बसले त्या कारभारने.
माझी बहीण म्हणली बाहुल्या खराब बाहुल्या खराब झाला, आल्या आल्या जेवाय दिलं मला आधी.
एक हा
मग नको जेवायला,
मग काय,
बघा, वांगाळ झाल्यामुळे आलेल्या जेवायला दिले या चट चटणी चपाती.
मग काय द्यायला लागतं ना भावा.
आम्ही दोघं बहीण भावंड लय खराब झालं आहे का नाही.
वांगाळ वांगाळ झाला इथं बी. खायला तर बोलवा राव फॅमिलीला.
या जेवायला चटणी आणि चपाती,
टमॅटोची म्हणा की.
टमाट्याची
टमाट्याची चटणी आहे. हा,
टमाट्याची चटणी आणि चपाती.
आणि अजून कोण कोण आहे बघा इकडं. भाऊ आहे इथं झोपले आणि रबू पण आहे. हाय रबू. दुर्गा काय करते तिकडं? दुर्गा पण आली. हा, मायला तोंडात घालून फिरायला लावली, मायला बी आली. हा, तर मंडळी आम्ही आज आलोय की बेंबळेला राहते मेहुणी माझी, पण इथं राहायला आल्यापासून काय आम्ही आलो नव्हतो. इथे येऊन त्यांना जवळजवळ आता पाच सहा महिने झालं पण आलो नव्हतो, काही घरच माहीत नव्हतं. तर मग आज पूजा म्हणली आज आपण जाऊनच येऊया, बघूया. बऱ्याच दिवस झालं बोलवत होती पण काही येणं होत नव्हतं. आज हाय वेळ तर म्हटलं जाऊन येऊया. तेव्हा कसं बघते <laughs> आरती आरती बघत होती बी लपून. आणि पोरांचं चाललंय तिकडे झोका खेळते ती. येस दर्शू, हाय. पोरं खेळते ती झोका. बघूया आपण पूजा पनीर कसं बनवते. हा पूजा, पनीर मध्ये काय?
चला हो चांगलं काय आणून ठेवलं होतं सगळं. अजून बाजार आमटी करायची. आईचं पाकिट आणलंय काय सह्याद्री बाजार आमटी.
होय,
त्याच्यात बी लय प्रकार आहेत बाजारात.
हा, आणि इथं पनीरला मी फोडणी दिली मस्त पैकी. आता थोडस पाणी तिकडं गरम करायला ठेवलंय, ते वतायचं आहे.
हा आता उडल का एवढं बा आमटीन हिन?
आईला सांगितलंय पीठ मळायला. उडत आहे की, खाल्ल्यावर उडत असतं या.
होय,
माणसं काय कमी आहे ती लांब प्रवास करून आले ते अजून तिकडं.
बर.
जवळ आहे, आम्ही लांब नाही. वाघोलीला तर आहे आम्ही.
हा इथं जवळच आहे ती. ही बेंब बेंबळण वाघोली जवळच आहे.
नदी ओलांडली की आलं बेंबळा इथं.
नदी वालांडली की आली वाघोली.
हा, तुम्हीच लांब ना आलाय उलट. हम्म.
तुम्ही कुठला आहे?
लांबच आहे.
मलकापूर.
साता समुद्रा पडलीकडचे.
मग काय तर.
<clears throat> वास तर चांगला येतोय मग ह्याचा.
आणि मग पनीरचा वास फोडणी दिल्यावर चांगला झाला.
होय, मग सुक्कं पनीर केले काय?
मग सुक्क नाही ते काय पाणी ओतायचं.
झालं की पातळ आता.
हो झालं. अगं आरती ही केवढी मोठी सांडस आहे, हातात तरी बसते का?
अगं मोठं पातेलं सुद्धा पडलं नाही पाहिजे त्याने.
पोकळाच्या पोकळा.
किती बी बघुलं मोठं असू दे, पडलं नाही पाहिजे. ही पनीरची भाजी केली पूजानं.
लय बी पातळ नाही करायची, कारण बाजार आमटी पण करायची.
हां, पातळ आमटी आहे बाजाराची.
हा बाजार त्याच्यामुळे जरा बुडवून चपाती खाय अशी करायची, लय पातळ
बर, कसं कसं करते ती बाजार आमटी?
कालवण त्या रेणुकाच्या केलेली दिवशी हे गरम पाणी केलं, कोमट पाणी काही दोन एक लिटर का काय,
हां
ते मसाला त्यात टाकला
हां
तेल बी ओतायचं नाही, काहीच नाही,
हां.
तसंच केलं. तर
नाही.
भाऊ आमच्या भावा चेष्टा करताय उगाच तुम्ही.
चपाती सांगते ते तसलं, पण आपण काय करतो कांदा न त्याचे टमाटर
भाऊ आमचा गरीब आहे म्हणून चेष्टा करता काय एवढं?
म्हणजे सगळी रेसिपी त्याच्यात असते आहे का नाही?
हो, सगळे असते.
सगळं असतं त्यात खोबऱ्याचं.
फक्त
त्यात लय प्रकार आहे वाटतं बाजार आमटे दोन चार प्रकार.
नुसतं भाजायची असंच का?
नाही, काहीच करायचं नाही, तेल तेल बी ओतायचं नाही,
काय सुद्धा नाही, नुसतं त्यात पण गरम करायचं, डायरेक्ट पाणी ओतायचं.
पाणी गरम करायचं
हम्म.
आणि गरम जरी नाही केली हाय अशी सुकी जरी खाली तरी जमतंय चपाती सोबत.
आणि त्यात ती कालवून
<laughs>
नाही, त्यांनी ते केलेले तशी होती, तेल बी ओतलं नव्हतं, गरम
छान लागतं मसाला.
हा नाही, काय वाटावं लागत नाही, सगळं असं.
केलं आणि असं कालवलं आणि त्यात ओतलं,
आई मसाला त्यात टाकला सगळा
हां,
ती पुडी सोडली.
भारी.
काय का दुसरं पातेलं किती बाजार आमटीला, बाजार आमटीला तो गोरा आहे तो
एक लिटर होते ना एकाच पुडीत,
मी नाही कधी केली, आम्हाला एवढे बाजार आमच्या आम्हाला.
किती आहे
एक लिटर होती एका पुडीत, दोन
म्हणजे मला म्हणते
नाही त्या
दोन चार.
मला कसं आहे
लिटरच्या बी पुढे येते, अर्धा लिटरची, एक एक लिटरची वेगळ्या वेगळ्या पुढे येते.
उठ तुम्ही.
पूजा चला मग करा चपाती आहे.
हा बरोबर चालतंय, बोलवतच लगेच तुम्हाला जेवायला.
हां हां हां.
झाला आता सगळा स्वयंपाक. इथं पापड भाजून घेतले बघा, आणि बाजार आमटी पण केली मस्त अशी झणझणीत. तरी बघा कशी आली लाल भडक.
ओ
इथं मसाला काय भात केला इथं बघा, गरमच आहे. आणि आईच्या चालू आहे त्या भाकरी थोड्या केल्या ते. आता माणसांना जरा म्हणलं जेवाय बसवावं जरा, म्हणजे पोट भरूनच जेवणार नाही पण बसवावं म्हणजे निम निम करावं म्हणून. जरा थंड झाली भाजी म्हणून गरम करायला ठेवली पनीरची भाजी. आणि तिकडं कांदा ते कापायला चालू आहे. किती करायचं भाकरी अजून?
भाकरी आता तिथं दोन झाल्या.
फक्त करावं लागेल.
काय चाललंय वहिनी, कसं आहे ते?
काय नाही, बरं चाललंय.
बरं आहे ना?
हम्म, काय
पाऊस पाणी काय म्हणताय काय नाही?
पावसा आभाळ आले की काय इथं.
<laughs> नुसतं आबाळ येतंय का?
हा, नुसतं आभाळ येतंय, काय करायचं.
नुसतं आबाळ येतंय आणि जातंय.
जाते येतंय जातंय येतंय जातंय.
तुम्हाला काय पा पाण्याची गरज, नदी आहे तुम्हाला.
मग काय तर.
वहिनीची नदी आहे त्यांची,
आमची नाही हो, आमच्या तिथं गावाला नदी आहे तिथं आडवी.
आणि ह्यांना बी नदी आहे,
हम्म. त्यांना पण
आम्हाला कॅनेल
ह्यांना बी नदी आहे. हा मला नाही राव, कोरडा कॅनेल आहे आमच्या इकडं, आहे का नाही?
हम्म.
हवा आहे बाबा तुमची.
अशी जावा आहे तवा पाणी लय इथं बेंबड्याच्या पुला पाणी आलं म्हणजे इकडं पाणी येत नाही, तिकडं पण जायत अडकून बसावं लागतं म्हणजे मग काय.
हा पूरच येतोय डायरेक्ट, ना अलीकडचे ना पलीकडचे,
मग टेंभुर्णीवरनं जावं लागतं मग.
लय लांब नाही येडा हाणावा लागतोय.
हम्म.
आता तुम्हाला बरं झालं जवळच्या जवळ इथं दोघी तिघी जण झालं, आम्हीच लांब आहे लागा,
मग काय, तिच्याकडे आले की लगेच ही पण लगेच अं, असते इथं.
पळत येते लगेच रडायला.
बोलून घ्यायचं दोघीला पण लगेच.
त्या दोघीचा चांगला मेळ लागला का? भांडण करत असता का?
नाही नाही नाही.
वादबीद नाही ना करत? मग जवळजवळ आहे त्या बघा दोघी एका गावात इथं.
कशाला वाद करायत बसायचं उग, बहिणी बहिणी असल्या वाद होत असतोय तवा.
हा कधी जाऊ नका वाद हो.
मग आपल्या येते त्या काय खा वाटलं म्हणजे दोघी मिळून करते त्या खाते त्या आणि आपलं बसून जाते त्या.
मग काय, मग असतं ते, मग बरं आहे.
हम्म.
तोडशील पत्राची ती बोलत बोलत.
तशी रबो गरीब आहे आमची, समजून घेणार आहे.
लय मैदाळे गरीब आहे,
मग काय, समजून घेणार आहे म्हणून तर आहे सगळं.
समजदार माणूस आहे ती लय,
हा.
नाही काय मग.
आहे का नाही? आहे व तो ती लय भांडकुदळे बघ ती गवनवाली.
गावनवाली गेली घरात आतमध्ये.
हो ती लय भांडकुदळे हो का ही ही.
काय केलंय?
<laughs> हा काय नाही लय भारी आहे ही तर.
काय केलंय?
मग जेवण केलं का नाही?
करायचं आता.
समजून घेते वा ती पण समजून घेते.
किती बऱ्या किती वेळा झालं?
दोन तीन बऱ्या करायचे अजून.
अजून करायचं बघा, तीन बऱ्या झाले ना, अजून एकदा करायचं.
अजून दोन बऱ्या म्हणजे पाच बऱ्या होते.
हा न मगाशी ती टमाट्याची चटणी खाल्ली, पुन्हा त्याच्या आधी चहा चपाती खाल्ली, आता पनीरची भाजी खायची आहे का नाही?
हा, पनीरची भाजी आणि बाजार आमटी खायची.
हा बाजारात प्यायची
म्हणजे
<laughs> आणि रांगोळ काढायची. <laughs>
रांगोळ्याच काढायच्या आहे. कुठं काढायचं रांगोळ ह्याच्यावर?
हा इथं एका या वाटेवर. चला मंडळी मग आम्ही जेवण करतोय आता, बघूया काय काय बनवलंय ते या. आणि आज आपल्या सोबत योगेश भाऊ बी आहेत बघा. योगेश भाऊचा चालू आहे आराम.
कंटाळा आलाय रात्री का गेलेलो काय काय मला काल झोप लागली झाली.
आता आम्ही बी होतो ते कार्यक्रमाला.
पण तुम्हाला तुमच्या बायकोनं करून खाऊ घातलंय, आम्हाला काय केलं बी नाही कंटाळा.
काय नाही केला अहो, काय असाच उपाशी आहे.
बरं चला जेवू आता. जेवलोय मी पण अजून तुमच्यासाठी जेवतोय. होय काय आहे, मी आले आले जेवतोय, पण तुम्ही एकटं जेवायचं नाही, तुमच्यासाठी अजून जेवतोय.
हा
हा चला भाऊ,
चला, तसं आम्हाला कसं तरी वाटेल बघा तसं.
मग काय तर चला जेवू.
होय, पाहुण्यासाठी आपण आता जेवू.
मग काय जेवावं लागतंय ना.
पाहुण्यासाठी
योगेश बा म्हणते ते मी काय जेवलो होतो मागाशी,
आपण पाहुण्याला पाहुण्याला जेवू.
नाद करते काय, नाद करते काय, मला यावंच लागतं
जेवावंच लागतंय. हा
होय
जेवायला, पनीरची भाजी खायला यावं
हा.
होय, पाहुण्यासाठी
लागतं.
या या बसा, चला या या या, हात धुवून या, चला. हा इकडे इकडे बघा, इकडे इकडे बघा, उभा राहा जरा शेजारी.
पण पण टायमिंगच नाही म्हणलं.
तर मंडळी जेवायला सुरुवात केलेली आहे आम्ही. मस्त असं झालेलं आहे पनीरची भाजी, पुन्हा बाजार आमटी मस्त झालेली आहे, कांदा आहे सोबत, लिंबू आहे.
पापड आहे, लोणचं आहे,
हो काय काय सांगा.
चपाती, भाकरी, पापड, लोणचं, बाजार आमटी, भात, पनीर,
कांदा,
पापड उडदाचं.
लिंबू कांदा.
हो आणि मुलगी आणून देते आम्हाला जेवायला. पनीर
बाजार बाजार आमटी तर ह्याच्यासारखी लागते
पनीर आणखी तुकडं, पनीर संपलं.
मटणाच्या भाजीसारखी.
हो पनीर पनीरची भाजी लागते, बाजार आमटी
बाजार आमटी पनीरची भाजी लागते आणि पनीरची भाजी बाजार आमटी.
आमटी वणी लागते.
कसली आमटी म्हणजे?
येस दर्शन आहे ती जेवाय बोलवा की फॅमिलीला आपल्या. कसं काय झाली भाजी? हो दर्शो बोल ना कुछ तो. चालतं चला मंडळी, मग आम्ही करतो जेवण. <clears throat> झालं बघ पूजा जेवण मस्त पैकी. हा जेवण झालं म्हटलं, तू कधी जेवते?
आहो हे काय आता झालंय, दोन तीन भाकरी राहिले त्या करायच्या, मग आम्ही पुरी सगळ्या जेवायला बसतो. कशी झाली भाजी?
ए मस्त झणझणीत निसती, ए खतरनाक, ए मस्त आमटी सारखीच, पापड पापडासारखा मस्त ककडी वणीच ककडी होती मस्त, सगळं भारी, लय भारी.
भात, पनीरची भाजी, बाजार आमटी, पापड, पापडासारखं, काकडी, बाकीचं काय चाकणा बिकणा काय लोणचं फिंच. मजा आली का मग जेवायला? आता आम्ही चहा पितो.
काय कणकण असते तिच्या. चला
चहा केलाय आता. मला चहा काय दाजीने केला होता चहा आबीने, लय टेस्टी भात झाले.
वा, तू काय चहा असला की तुला बाद झालं, तुला काय लागत नाही, नो टेन्शन.
आता मी आता केलाय चहा, आता प्यावा म्हणलं. चहाची फुलपात्र भरून चहा असल्याशिवाय तलपच जात नाही.
चहा असला की काही नको. हा चहा असला की संपला विषय.
मी ताईडे बसले उगं ती तिला फुलपात्र दिसली की आली लगे घरात ताईडे पळतच.
ठीक आहे.
द्यायचंय चहा पाहिजे.
अगं जेवण नसलं तर चालेल, पण चहा पाहिजे अगोदर.
हा
मग
चहा असला की संपला विषय.
तिथं पाणी नाही, दोनच दे.
आणि बऱ्याच दिवसांनी आल्यामुळं मेवणीनं गाडीची पूजा केलेली आहे आपल्या. घे बघ इकडं. हा
घे बाया, निघाला साडी.
<laughs> पूजा काय म्हणते?
आरतीनं पाचशे एक रुपये ठेवला म्हणलं साडीवर, त्यातला पाचशे रुपये मला आणि रुपये तुम्हाला.
हा होय, म्हणजे वरचा एक रुपया मला देते काय? बघा मंडळी, पूजा केली या गाडीची आणि मग मला रुपया घ्या म्हणते आणि पाचशे मला द्या.
त्याची बहिणीनं सांगितलंय मला.
हाय लागा, खरी गोष्ट आहे. चला मग आता, चला मग मंडळी, आम्ही निघालो आता घराकडं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद, धन्यवाद, बाय.
अहो माझ्या नंबरला फोन आलता म्हणून मी केलाय माघारी तुम्हाला.